आज आपण झटपट बनवून तयार होणारी ताकातली डाळ खिचडी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी आपण त्याला लागणारे साहित्य काय काय आहे ते आधी बघून घेऊ. यासाठी मी एक वाटी डाळ, दोन वाटी तांदूळ, एक मोठा बटाटा, कांदा, ताक, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, टमाटर, जिरे, हिरवी मिरची व मोहरी घेतलेली आहे. आता मी कुकरमध्ये तेल घालून घेतले. तेल थोडे जास्तच घालायचे व त्यावर मोहरी घालून घेतली. मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे. जिरा छान फुलल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा व कांदा गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा व त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. आता आलं लसणाची पेस्ट छान परतल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यायचे व हिरवी मिरची परतवून घ्यायची. हिरवी मिरची परतल्यानंतर त्यामध्ये कापलेला टोमॅटो घालून घ्यायचा व छान परतवून घ्यायचा. आता यामध्ये लाल मिरची घालून घ्यायची. लाल मिरची मी साहित्यामध्ये सांगायला विसरली होती. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचे, काळा मसाला घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची व चवीपुरते मीठ घालून घ्यायचे व टोमॅटो मऊ होईपर्यंत हे सर्व शिजवून घ्यायचं. आता याची एक वाफ काढल्यानंतर यामध्ये थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा. आता यामध्ये स्वच्छ धुतलेले डाळ व तांदूळ घालून घ्यायचे व यावर एक बटाटा घालून घ्यायचा व सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये ताक घालून घ्यायचे. ताक जर आंबट असेल तर जा कमी घालायचे व थोडे फिक्के असेल तर जास्त घालायचे व यावर पाणी घालून घ्यायचे व कुकरला झाकण लावून शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरला चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तयार आहे आपली खमंग अशी डाळ खिचडी. आता यावर कोथिंबीर घालून घ्यायची व मिक्स करून घ्यायची.
आता या खिचडीवर टाकण्यासाठी आपण तडका तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करायचे, त्यावर जिरे टाकायचे, लसणाचे काप टाकायचे व लाल मिरच्या टाकायच्या व व छान फुलल्यानंतर हा तडका खिचडीवर टाकून घ्यायचा. यामुळे खिचडी चवीला खूपच अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.